Rohit Arya encounter प्रकरणात शिंदेंचा बडा नेता अडकणार आहे का? पोलिसांसोबत सुरू असलेल्या वाटाघाटीवेळी त्या दिवशी रोहित आर्याने केसरकरांचं नाव का घेतलं होतं? पोलिसांनी केसरकरांना फोनही केला, पण त्यापुढे नेमकं काय घडलं होतं? एका बड्या IPS अधिकाऱ्याने नेमका कोणता मोठा दावा केला आहे? रोहित आर्या एन्काऊंटर प्रकरणामध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे माजी मंत्री deepak kesarkar यांच्या अडचणी कशा प्रकारे वाढणार आहेत हेच जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. 30 ऑक्टोबर 2025 मुंबईच्या पवईमध्ये एक थरारक असं ओलीस नाट्य पाहायला मिळालं. रोहित आर्या नावाच्या व्यक्तीनं 19 जणांना ओलीस ठेवलं. पवईच्या एका स्टुडिओमध्ये हा सगळा प्रकार घडत होता. रोहित आर्याने यानंतर सोशल मीडियावर एक व्हिडिओ रिलीज केला, ज्यात मला काही लोकांसोबत बोलायचंय, मला बोलू दिलं नाही तर मी सगळं पेटवून टाकेल असं बोलताना रोहित आर्या दिसला. यानंतर पोलीस त्या ठिकाणी आले. पोलिसांनी मागच्या बाजूने शिरून 19 जणांची सुटका केली खरी, पण यानंतर रोहित आर्यासोबत सुरू असलेल्या वाटाघाटीवेळी पोलीस निरीक्षक अमोल वाघमारे यांनी केलेल्या गोळीबारात रोहित आर्याचा यावेळी एन्काउंटर झाला. पोलीस आणि रोहित आर्यामध्ये त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं, या वाटाघाटीवेळी नेमकं रोहित आर्या काय म्हणाला होता, याची इनसाइड स्टोरीज आता समोर आली आहे. गुन्हे शाखेला मिळालेल्या माहितीनुसार पोलीस उपायुक्त दत्ता नलावडे, वरिष्ठ निरीक्षक जितेंद्र सोनवणे यांनी रोहित आर्याशी वाटाघाटी केल्या. यावेळी रोहित आर्या पोलिसांना म्हणाला, शालेय शिक्षण विभागासाठी मी एक प्रकल्प राबवला होता, ज्याची थकीत रक्कम मला मिळाली नाहीये. मी जे काम केलं त्याची थकबाकी मला मिळाली नाही, म्हणून मी हे कृत्य करतोय, त्यामुळे मी नाराज आहे. मला केसरकर यांच्यासोबत बोलायचंय असं रोहित आर्या यावेळी म्हणाला होता. यापुढे नेमकं काय घडलं तर एक IPS अधिकाऱ्याने इंडियन एक्सप्रेसशी बातचीत केली आहे आणि एक मोठा दावा केला. एका वरिष्ठ अधिकाऱ्याने केसरकरांना यावेळी फोन केला, त्यांना परिस्थितीची माहिती दिली, पण केसरकरांनी रोहित आर्याशी बोलण्यास थेट नकार दिला. या सगळ्यांनंतर केसरकरांचं स्पष्टीकरण आलं. रोहित आर्याने थकबाकी संबंधित अधिकाऱ्यांशी बोलावं हे सांगून मी त्याच्याशी बोलण्यास नकार दिला. हे प्रकरण इतकं गंभीर होईल याची मला कल्पना नव्हती असं केसरकर म्हणाले. अशी माहिती इंडियन एक्सप्रेसशी बोलताना केसरकरांनी दिली, अशी माहिती सध्या मिळत आहे. त्यामुळे दीपक केसरकरांनी त्या दिवशी जर रोहित आर्यासोबत बातचीत केली असती तर तो आज जिवंत असता का, असा एक प्रश्न आता उपस्थित होतोय. deepak kesarkar रोहित आर्याला वाचवू शकले असते का, असा प्रश्न उपस्थित होतोय. रोहित आर्याने शिक्षण विभागासाठी एक उपक्रम राबवला होता, ज्याचे 2 कोटी रुपये त्याला देण्यात आले नव्हते असा त्याचा एकूणच आरोप होता. हे पैसे मिळवण्यासाठी रोहित आर्याने अनेक वेळा आंदोलनं केली होती, उपोषणं केली होती, ज्याचे फोटो सुद्धा सोशल मीडियावर आहेत. पण या सगळ्यांमधून काहीच निष्पन्न झालं नव्हतं अशी सुद्धा माहिती मिळते. आता रोहित आर्याच्या एन्काउंटर नंतर पोलिसांवर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. विरोधकांनी यावेळी आरोपांच्या फैरी झाडल्या. जितेंद्र आव्हाडांनी शिंदे मुख्यमंत्री असताना सीएमओ महाराष्ट्राची एक पोस्टच शेअर केली, ज्यात स्टेजवर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री deepak kesarkar आणि रोहित आर्या हा स्वतः दिसतोय. ही पोस्ट शेअर करत जितेंद्र आव्हाडांनी आरोप केला. यावेळी जितेंद्र आव्हाड असं म्हणाले की रोहित आर्यावर मुलांच्या अपहरणाचा कट रचण्याची वेळ का आली, सरकार याचं उत्तर देणार का, असा प्रश्न जितेंद्र आव्हाडांनी उपस्थित केला होता. एकूणच रोहित आर्याचा केसरकर, एकनाथ शिंदेसोबत हा फोटो समोर आल्यानंतर सुद्धा अनेक प्रश्न उपस्थित केले गेले. या एन्काउंटर प्रकरणात आता कोर्टात सुद्धा रिट याचिका दाखल करण्यात आली आहे. वकील नितीन सातपुते यांनी मुंबई हायकोर्टात दाखल केलेल्या याचिकेमध्ये पोलिसांनी बनावट एन्काउंटर केल्याचं म्हटलेलं आहे. त्याचबरोबर या प्रकरणाची स्वतंत्र चौकशी होऊन सीबीआयकडे हा तपास वर्ग करावा, पोलीस अधिकाऱ्यांची नार्को टेस्ट करावी अशी मागणी सुद्धा करण्यात येते. आत्ता जर आपण बघितलं तर गुन्हे शाखेने रोहित आर्याचा एन्काउंटर करणारे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल वाघमारे, पवई पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सोनावणे आणि स्टुडिओ मालक मनीष अग्रवाल यांचा जबाब नोंदवला आहे. घटनेदरम्यान रोहित आर्याला समजवणारे अधिकारी, स्टुडिओला भेट दिलेल्या कलाकारांसह तत्कालीन शिक्षण मंत्री deepak kesarkar यांची सुद्धा चौकशी करून त्यांचाही जबाब या सगळ्या प्रकरणामध्ये नोंदवण्यात येणार आहे. आपण जर बघितलं तर यामुळे जितेंद्र आव्हाडांची चौकशी, त्यामुळे एकूणच आपण बघितलं तर दीपक केसरकरांची चौकशी होणार आहे, त्यांचा सुद्धा जबाब नोंदवण्यात येणार आहे. त्याच्यामुळे या सगळ्या प्रकरणानंतर जे फोटो समोर येत आहेत, एकूणच जो त्या IPS अधिकाऱ्यांनी दावा केलेला आहे, यानंतर आता deepak kesarkar या प्रकरणामध्ये अडकणार का हा प्रश्न उपस्थित होतोय. या सगळ्या प्रकरणामध्ये पुढे काय अपडेट समोर येतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.